राळेगाव तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अंजी नऊशे सत्तर लोकसंख्या, अंतरगाव एक हजार दोनशे चौपन्न, आपटी सातशे, आष्टा एक हजार तीनशे अठ्ठावीस, आष्टोना एक हजार चारशे पासष्ट, आतमुर्डी एक हजार तीनशे त्रेचाळीस, बंदर सहाशे नव्वद, बरडगाव पाचशे सतरा, भाम सातशे सतरा, भीमसेनपूर तीनशे आठ, भुलगड एकशे त्रेचाळीस, बोराटी दोनशे नव्वद, बोरी तीनशे अठरा, बोरी इचोड आठशे अठ्ठ्याऐंशी, चहांद एक हजार पाचशे एक्क्याण्णव, चिकना तीनशे त्रेवीस, चिखली एक हजार एक्क्याऐंशी, चिखली चारशे एक्केचाळीस, चिंचोली एकशे चौऱ्याहत्तर, चोंडी चारशे अडुसष्ट, दहेगाव तीन हजार अठ्ठ्याहत्तर, दापोरी एकशे चौपन्न, दापोरी सा दोनशे सहासष्ट, देवधारी आठशे, धानोरा एक हजार आठशे सत्तावीस, धुमक चाचोरा नऊशे एक, डोंगरगाव तीनशे एक्केचाळीस, एकालारा पाचशे सहा, एकबुर्जी तीनशे एकोणचाळीस, एकुर्ली सहाशे अडुसष्ट, गडेघाट त्रेचाळीस, गोपालनगर चारशे तीस, गुजरी एक हजार एकशे एक्कावन्न, इचोरा एकशे एक, इंजापूर चारशे अडतीस, जागजई पाचशे पासष्ट, जलका दोन हजार एकशे पंधरा, कलमनेर सहाशे त्र्याण्णव, कारंजी नऊशे एकोणऐंशी, करेगाव तीनशे एकाहत्तर, खडकी सहाशे पस्तीस, खडकी सातशे अडुसष्ट, खैरगाव तीनशे पंचेचाळीस, खैरगाव एक हजार त्र्याण्णव, खैरी चार हजार ब्याऐंशी, खेमकुंड सहाशे एकतीस, किनीजवाडे एक हजार चारशे नव्याण्णव, कोची सहाशे सात, कोलवण अठरा, कोपरी सहाशे चार, लडकी पाचशे चौपन्न, लोहारा सातशे दोन, लोणी नऊशे बत्तीस, मांडवा एकशे एक्कावन्न, मंगी आठशे त्रेपन्न, मेंगापूर दोनशे ब्याऐंशी, मुधापूर तीनशे अकरा, नागठाणा चारशे वीस, निदा सहाशे अकरा, पलसकुंड एक हजार एकशे अठ्ठेचाळीस, पारडी अठ्ठेचाळीस, परफोडा सहाशे सत्तेचाळीस, पिंपलपूर एक हजार चारशे अडतीस, पिंपलगाव सातशे त्र्याण्णव, पिंपलखुटी एक हजार तीनशे ब्याण्णव, पिंपरी सातशे एकोणनव्वद, पिंपरीदुर्ग एक हजार तीनशे चार, रलेगाव पंधरा हजार सहाशे एकतीस, रामतीर्थ नऊशे चौऱ्याहत्तर, रानोड दोनशे सतरा, रावेरी एक हजार नऊशे अठ्ठावीस, रिधोरा एक हजार तीनशे वीस, रोहिणी एकशे सत्तावन्न, सखी खुर्द सहाशे चौऱ्याऐंशी, संगम एकशे नव्वद, सरई नऊशे अठ्ठ्याऐंशी, सरटी एक हजार एकशे अठ्ठावन्न, सावित्री दोनशे सत्त्याऐंशी, सावंगी एक हजार सातशे सत्त्याऐंशी, सावरखेड एक हजार एकशे चौऱ्याहत्तर, सावनेर एक हजार चौऱ्याहत्तर, शेली सहाशे बहात्तर, श्रीरामपूर एक हजार अठ्ठावन्न, सोईत सातशे दोन, सोनुर्ली सातशे एक्क्याण्णव, टाकली पाचशे पंधरा, तेजानी सातशे पंचेचाळीस, उमारेड दोनशे दोन, उमरविहीर सातशे अठ्ठावीस, उंदरी सहाशे आठ, वेडशी एक हजार सातशे नऊ, विहीरगाव एक हजार बेचाळीस, वळगाव पाचशे सव्वीस, वडोना बाजार दोन हजार सातशे चौऱ्याऐंशी, वाळकी तीन हजार दोनशे एकोणसत्तर, वाघाई तीनशे अठ्ठ्याऐंशी, वालदूर चारशे पस्तीस, वालीनगर चारशे सहा, वनोजा एक हजार तीनशे एकवीस, वरड एक हजार आठशे बारा, वारा एक हजार एकशे सात, वर्णा नऊशे पंधरा, वरुड एक हजार सातशे अठरा, वाटोळा सहाशे चौऱ्याहत्तर, वाटखेड सातशे शहात्तर, येवटी एक हजार पाचशे ब्याण्णव, जळगाव तीन हजार चारशे बावीस, जरगड सहाशे सोळा, जोटिंगधारा पासष्ट, जुल्लर सहाशे चार. मित्रांनो, रालेगाव तालुक्यातील एकूण एकशे दहा गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि रालेगाव तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.